ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, मागच्या 2 वर्षापूर्वी आपण ह्या बागेत आलो होतो, यांच्याच बागेत. ओळखता का ह्या शेतकऱ्यांना? बघा, ओळख सांगायची काही गरज नाही. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात सर्वप्रथम मी पहिले माझी ओळख करून देतो. मी ramaagrotech प्रतिनिधी रतनलाल सोनवणे. आज आपण ज्या बागेमध्ये आलो आहोत त्या शेतकऱ्यांना तुम्ही ऑलरेडी 3 वर्षापासून ओळखत आहात. तरी पण मला असं वाटतं की ओळख करून द्यायलाच पाहिजे. तुम्ही सगळे जरी ओळखत असले तरी त्यांची ओळख करून द्यायला पाहिजे. राम राम.
राम राम.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव प्रकाश कारभारी खैरनार,
हां, तुमचं गाव?
कवळानेनी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बरं, आपण मागच्या 2 वर्षापूर्वी तुमच्या बागेमध्ये एक शूटिंग बनवली होती ramaagrotechची, है ना?
हो, Rama Agrotech. हो
तुम्हाला आता पंचक्रोशीत काय महाराष्ट्रात सर्व लोक ओळखतात, तुम्ही ramaagrotechचे जैविक उत्पादनं वापरतात म्हणून.
हो हो.
बरं, ह्या बागेला जी आपली सुरुवात झाली ती कशी सुरुवात झाली आणि कुठून सुरुवात केली आपण?
सर्वात आम्ही सुरूपासून रामा ॲग्रोटेकचे औषध वापरतोय आज 3 वर्षापासून.
हां, बरोबर.
बायोसृष्टी, बायोसमृद्धी, nim_karanj 8-10 दिवसांनी, 15 दिवसांनी मारतोय.
हां, आत्तापर्यंत तुम्ही ramaagrotechचे जे जैविक उत्पादनं वापरता त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बागेवर कुठली आता अडचण अशी आलेली आहे का?
नाही, आजपर्यंत काही अडचण आलेली नाही, कुठलीच काही नाही.
तुमच्याशी आधी आपण हा संवाद साधला होता आणि ह्या बागेमध्ये जी आपण सुरुवातीपासून सुरुवात केलेली आहे ramaagrotechचे जैविक उत्पादनं वापरण्याची, त्याचा हा रिझल्ट आहे.
हो हो.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार?
शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की रामा ॲग्रोटेकचे औषध वापरायला काही अडचण नाही आणि या 3 वर्षात मी स्वतः वापरतोय.
आज आम्हाला जास्त बोलावं का वाटत नाही त्याचं एकच कारण आहे, कारण हे जुने शेतकरी झाले ramaagrotech परिवारातले.
हो,
जवळपास सलग 3 वर्षापासून ramaagrotechची जैविक उत्पादनं ते वापरतात.
3 वर्षापासून.
त्यांच्या बागेला आपण बोलण्या इतपत काही गोष्टच नाही, कारण त्या बागेवर कुठली अडचण दिसतच नाही. ह्या झाडावर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, पानं कमी आणि फळांची संख्या जास्त आहे आणि एवढी संख्या असूनसुद्धा साईजला कुठेही कमी नाही. मागच्या 3 वर्षातला ramaagrotech परिवारसोबतला आपला जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये तुम्ही काय, म्हणजे काय तुम्ही असं सांगणार लोकांना,
हो.
काय बदल झाला सगळ्यात?
काय बदल काय झाला बागेत, खर्च किती आला व तुमचा?
बदल आपला इतरपेक्षा खर्च कमी येतो रामा ॲग्रोटेकचा आणि वापरायला काही अडचण नाही रामा ॲग्रोटेकच्या.
हां, पण नाही, मागच्या 3 वर्षात आता तुम्ही 3 वर्षापासून ramaagrotech परिवारसोबत आहात, तुम्हाला काय बदल वाटला बुवा असं?
हो, बदल बराच वाटतोय ना.
सातत्याने पहिले लोक पहिल्या वर्षी करतात, चांगलं वाटलं की दुसऱ्या वर्षी येतात, पुन्हा आणखी चांगलं वाटल्यावर तिसऱ्या वर्षी येतात.
हो, तिसऱ्या वर्षी येतात.
मग आता तुम्हाला काय म्हणायचं याच्याबद्दल?
पहिल्या वेळेस काय तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस सुरुवातीला ramaagrotech चालू केलं त्यावेळेस काय?
पहिले आम्ही रामा ॲग्रोटेकचे औषध चालू केले ना, तो आम्हाला रिझल्ट असा भेटला, खूप खूप छान पद्धतीने बाग आला. तर डांबऱ्या नाही, तेल्या नाही, कुठलंच काही नाही. आजही तीच परिस्थिती आहे.
बागेत.
म्हणजे सलग 3 वर्षाचा जो प्रवास आहे आपला एकसारखा आहे.
सलग 3 वर्षाचा एकसारखा आहे.
आणि आपण आता ह्या बागेला जी आता आपली जी थिअरी चालली आहे, या थिअरीमध्ये आपण आता त्याला साईजसाठी म्हणा किंवा शायनिंग कलरसाठी म्हणा, कोणते आपले प्रोडक्ट आता ह्या बागेला आपण वापरतोय?
साईजसाठी बायोसृष्टी वापरतोय, बायोसमृद्धी वगैरे वापरतोय, स्प्रेसाठी nim_karanj वापरतोय जास्त करून 15 दिवसांनी.
सृष्टी सायझरचे आपले ॲप्लिकेशन बरेच झाले, 4 ते 5 ॲप्लिकेशन झालेले.
हो, बरेच झाले, 4, हो भरपूर झाले.
जसं तुम्ही आता Rama Agrotechचं प्रोडक्ट आता वापरत गेले, त्याच्यामध्ये तुमचा ॲव्हरेज वाढत गेला का घटत गेला?
नाही, वाढत गेलेले आहे ना.
वाढत गेलेला आहे.
हो,
आता बघा, या झाडावर जेवढा पाला नाही त्यापेक्षा अधिक त्याच्यावर फळं आहेत.
तेवढं फळ आहे त्याच्यावर.
आता हे गुच्छेचे जे फळं असतात ते साईजला कधीच येत नाही, पण एकसारखी साईज येते त्याच्यामध्ये, एवढे गुच्छे असताना सुद्धा.
हो.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव संतोष कारभारी खैरनार.
अच्छा, तुम्ही पण सातत्याने ब्लोअरने तुम्ही बागेला फवारणी करत असतात.
हो हो हो, करताना.
आपण मागे आपला एक व्हिडिओ सर यांचा आपण कोबीवर पण एक व्हिडिओ बनवला होता, बरोबर आहे
हो, कोबी
हो,
ना? लोहा किंगचा व्हिडिओ बनला होता आपल्या त्यावेळेस. आता ते तर मुख्यत्याने सर्व देणे घेणे सगळ्या गोष्टी फवारण्याच्या ते बघतात आणि तुम्ही पण बघतात. तर तुमचा ह्या 3 वर्षातला तुमचा अनुभव काय आहे Rama Agrotechबद्दलचा?
Rama Agrotechबद्दल चांगला अनुभव येतो.
प्रोडक्टचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो?
हो, खूप रिझल्ट पण चांगला वाटतो. रिझल्ट कमी खर्चात चांगलं उत्पन्न मिळतं आहे त्याच्यात.
अच्छा, आणि आजची जी परिस्थिती आज बघता आपण, जसं मे महिन्यामध्ये पाऊस पडला भरपूर, त्या मे महिन्याच्या पावसामध्ये आज हे गाव असं टळलेलं आहे का आपले हे जे 3 भागात आपल्या सलग ह्या गावामध्ये तिसरी शूटिंग चालली आणि तिघं बागांमध्ये तेल्या हा प्रकारच आला नाही, तेल्या नाही, डांबऱ्या नाही, कूज नाही, असला एवढा तेवढा प्रकार तर आपल्या nim_karanjच्या माध्यमातून ते जवळपास आपण 100% रिकवर करून घेतो.
कवर केलेलं आहे. काय
सातत्याने 3 वर्षापासून ते आपले Rama Agrotech परिवारचे एक सदस्य आहेत आणि सातत्याने ते आपले प्रोडक्ट वापरतायत. आता बोलण्यासारखं तेवढं तर काही राहिलेलं नाही आहे, पण तरी मला असं वाटतं की येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये ज्या बागेच्या हार्वेस्टिंगच्या शूटिंगला परत आपण येऊ असं मला वाटतंय.
नाही,
तुम्ही शेतकऱ्यांना काय असं सांगणार, काय असं म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही काय निरोप देणार, काय मेसेज देणार की बा मी जे Rama Agrotechचे परिवारातले 3 वर्षापासून आम्ही सातत्याने हे प्रोडक्ट वापरतोय, तर लोकांनी वापरायला पाहिजे का?
हो वापरायला पाहिजे ना, नक्की वापरा Rama Agrotechचे औषध.
नक्की. तसं तुम्ही निरोप खूप लोकांना दिला आहे, नांदुर्डी बिंदुर्डी तुमच्या नातेवाईकांना, बऱ्याचशा लोकांनी मला कॉल पण केलेला आहे.
हो, दिलं आहे. हो,
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.